नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, आपल्या घराचे कन्स्ट्रक्शनचे काम कॉन्ट्रॅक्टरला काम देताना या गोष्टी नक्की ठरवा. मित्रांनो, कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत कॉन्ट्रॅक्टरला आपल्या घराचे कन्स्ट्रक्शनचे काम देताना आपल्याला नक्की विचारणं गरजेचं आहे, नाहीतर तुम्हाला पुढे जाऊन प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाच्या कोणत्या गोष्टी आहेत त्याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला स्क्वेअर फूटमध्ये कोणती कामे येतात, कोणती येत नाहीत हे सुरुवातीला विचारा. काही कॉन्ट्रॅक्टर काय म्हणतात, स्क्वेअर फूटमध्ये हे काम येत नाही, त्यासाठी एक्स्ट्रा पैसे द्यावे लागतात. त्यामुळे तुम्हाला सुरुवातीलाच विचारणं गरजेचं आहे की स्क्वेअर फूटमध्ये कोणती कामे येतात, कोणती येत नाहीत. आता काम ठरल्यानंतर किती महिन्यात पूर्ण करणार आहे ते विचारा. काही कॉन्ट्रॅक्टर काय करतात, 6 महिन्याच्या कामाला 1 वर्ष सुद्धा लावतात. त्यामुळे तुम्हाला अगोदरच या गोष्टी विचारणं गरजेचं आहे. RCC कामासाठी कोणत्या कंपनीचं स्टील वापरणार आहे हे सुद्धा तुम्ही अगोदर ठरवा. काही कॉन्ट्रॅक्टर काय करतात, एक साध्या कंपनीचं स्टील आणतात आणि ते आपल्या RCC कामासाठी वापरतात. त्यामुळे तुम्हाला अगोदरच ह्या गोष्टी विचारा. RCC कामासाठी कोणत्या कंपनीचं स्टील वापरणार आहे, सिमेंट कोणत्या कंपनीचं वापरणार आहे, त्यानंतर फाउंडेशनमध्ये भराव केल्यानंतर धुमस मशीन मारणार आहे का हे सुद्धा विचारा. त्यानंतर बाहेरील बांधकाम किती इंची करणार व आतील बांधकाम किती इंची करणार. काही कॉन्ट्रॅक्टर काय करतात, बाहेरील बांधकाम 6 इंची सुद्धा करतात, आतील बांधकाम 4 इंची सुद्धा करतात. तुम्हाला या गोष्टी अगोदर ठरवणं गरजेचं आहे. बाहेरील बांधकाम किती इंची करणार आहे व आतील बांधकाम किती इंची करणार आहे ह्या गोष्टी तुम्ही अगोदर ठरवा. त्यानंतर बांधकामासाठी कोणती सँड वापरणार व प्लास्टरसाठी कोणती सँड वापरणार हे सुद्धा तुम्ही विचारा. त्यानंतर बंगल्याचे काम असेल तर स्लॅबच्या वरील पॅरापेट बांधकाम करणार आहे का, स्लॅबवरील फिनिशिंग करणार आहे का, कोणत्या कंपनीचे स्टाईल प्लंबिंग मटेरियल वापरणार आहे, एक्स्ट्रा जी कामे आहेत त्यांचे पैसे किती होतात हे विचारा. मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्या घराचे कन्स्ट्रक्शनचे काम कॉन्ट्रॅक्टरला काम देताना या गोष्टी नक्की तुम्ही विचारू शकता किंवा ठरवू शकता. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.